योग ही आपली परंपरा, संस्कृती, आनंददायी जीवनाची गुरुकिल्ली आहे. भक्ती आणि योगाच्या माध्यमातून आरोग्यदायी समाज निर्मितीसाठी प्रयत्न करूया, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. पुण्यात त्यांच्या उपस्थितीत आज वारकरी भक्ती योग कार्यक्रम झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांसोबत योगसत्रातही भाग घेतला. संपूर्ण जगभरात योग पद्धतीचा प्रसार करण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराकरिता त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.
प्राचीन संस्कृती आहे, जी आपली जीवन पद्धती आहे, ती योग विद्या, ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योग आसनाचं काम किंवा योगासन करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत.
मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक सदानंद मोरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. अकराव्या आंतरराष्ट्रीय